अंबरनाथ नवरात्रोत्सवात सामूहिक महाराष्ट्र गीत गायन, मराठी भाषेचा सन्मान. मराठी भाषिकांसाठी अभिमानाचा क्षण, गीत गायनातून आनंद साजरा. अनेकांच्या प्रयत्नांनंतर अलीकडेच केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा प्रदान केलाय. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात आनंद साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अंबरनाथमधील खुंटवली परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून साजरा होत असलेल्या जय भवानी पारंपरिक नवरात्र उत्सव मंडळात सामूहिक पद्धतीनं गीत गायन करून हा आनंद साजरा करण्यात आला.
आताच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केंद्र शासनाच्या वतीने आपल्याला मराठी भाषेला जो अभिजात दर्जा दिला गेला आहे, याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथच्या या भवानी चौकामध्ये मातेच्या मंदिरासमोर जय जय महाराष्ट्र माझा हे जे मराठी माणसांचं एक मनाला भिडणारं गीत आहे, जे राज्याचं गीत आहे, ते राज्याचं गीत सामूहिकपणे पठण करण्याचा निर्णय मंडळाच्या वतीनं आज आम्ही इथे घेतला. ही खरंच आम्हा सर्व मराठी भाषिकांकरिता तर तमाम महाराष्ट्राच्या सर्व जनतेला अभिमानाची गोष्ट आहे. आणि याच निमित्ताने आज आम्ही या भवानी मातेच्या प्रांगणामध्ये सर्वांना घेऊन बालगोपाळांबरोबर ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या मंडळाच्या सर्व सदस्यांना घेऊन आम्ही जय जय महाराष्ट्र गीताचं सामूहिकपणे पठण केलेलं आहे. याचा अभिमान बाळगण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये या उत्सवाचा, या आनंदाचा सोहळा कुठेतरी साजरा झाला पाहिजे. याच
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.